आव आलात तुम्ही? लय दमलेले दिसताय.
अगं काय सांगू तुला, आज खरंच लय दमलोय मी. अगं शेतात आपण राब राब राबतोय, पण आपल्याला पाहिजे तसं उत्पादन मिळेना झालंय.
आव असं का बोलताय?
अगं बघ ना, मागच्या वर्षी आपण दहा एकर ऊस केला, त्यात फक्त एकरी पन्नास ते साठ टनाचा उतारा आपल्याला मिळाला. आता तूच सांग, ही शेतीची मजुरी, खत, औषधाच्या किमती, ह्या महागाईच्या ह्याच्यात आपलं कसं भागायचं ग? आणि सगळं असंच चालू राहिलं तर काढलेली सोसायटी बी फेडायचं अवघड होऊन बसेल.
तुमचं समजा बरोबर आहे, पर आता करायचं तरी काय?
अय बाळू, अरे चल की लवकर, अरे डेअरी जाईल की. आणि आता गप्पा काय मारत बसले दोघ?
भाऊजी अहो बरं झालं तुम्ही आलात, आता तुम्हीच आमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकता.
हो काय आलं वहिनी? अयो बाळू लयच नाराज दिसतोय आज.
अरे काय सांगू संपा, ही शेती करायची का नाही हे प्रश्न पडलाय बघ मला.
अरे
अरे शेतीचा खर्च भागवून भागवून नाकी नऊ आलाय माझ्या, आणि समजा खर्च भागवून हातात राहते तरी काय, काहीच नाही.
तरी मी तुला नेहमी सांगत असतोय बघ, अरे या आधुनिक जगात नुसतं कष्ट करून आणि ऊसाचं क्षेत्र वाढवून काय होत नाही, यासाठी योग्य मार्गदर्शक पाहिजे.
तुमचं कोण आहे हो मार्गदर्शक?
आमचं मार्गदर्शक आहेत ॲग्रो हायटेकचे प्रमुख अनिल ढोले साहेब. अहो यांच्या मार्गदर्शनामुळे आमच्या शेतीचं गणितच बदललंय बघा.
आणि ती कसं काय?
हा आता हे ठेव जरा खाली, मला सांगतो वहिनी. आता मागच्या वर्षी मी पाच एकर ऊस लावलेला, त्यात माझा पाचशे वीस टन ऊस भरला. अहो म्हणजे वाईच ना व. अहो म्हणजे एकेरी एकशे चार टनाचा उतारा भेटला.
आमच्या मागल्या वर्षीच्या दहा एकरात बी एवढा ऊस निघाला नव्हता. नक्की केलं तरी काय?
ढोले साहेबांनी सांगितलं ना त्याप्रमाणे लागणीचं, औषधाचं, खताचं आणि भराचं नियोजन केलं, आणि ते बी समजा वेळेवर केलं बरं का. आणि मग असा जो ऊस वाढलाय का नाही काय बोलूच नका.
अरे तुझ्या मोबाईलच्या स्टेटसला बघितलं होतं मी, तो आडवी मुळी धरून होता फोटो. अरे लयच लांबच्या लांब होता रे तो ऊस.
होय, ढोले साहेब एवढं उत्पादन काढून देतात होय?
शंभर टक्के. हो तुम्हाला सांगतो वहिनी, सातारा जिल्ह्यातला पहिला ऊसाचा एकेरी एकशे सदतीस टनाचा यशस्वी प्रयोग केलाय त्यांनी, ते बी मोठ्या क्षेत्रावर बरं का.
एकरी एकशे सदतीस? तुम्ही काय आमची चेष्टा करताय का?
हो नाही वहिनी, ॲग्रो हायटेकची दर्जेदार खतं, औषध, ड्रीप आणि ढोले साहेबांचं योग्य मार्गदर्शन यामुळे काय होतं, तुमच्या आमच्या शेतकऱ्यांना हे सहज शक्य होत.
आता पहिलं ह्यांना धाडती बघा ॲग्रो हायटेक मध्ये.
हा हा उगाच का म्हटलं जातं, ॲग्रो हायटेक म्हणजे शेतकऱ्याच्या प्रगतीचा मार्ग.
आता चल डेरीला जायचं, चल.
आता कसे चल.